तुमच्याकडे जे पुस्तक आहे ना मुलांनो, त्या पुस्तकातलं पान नंबर 8 काढा. त्या पान नंबर 8 मधला जो घटक आहे आपला आनंदी आणि दुःखी भावना, तो आपण आज पाहणार आहोत. पान नंबर 8 आहे पहा. त्या पान नंबर 8 वर एक गोष्ट दिली, ती गोष्ट शिकायची आपल्याला. गोष्ट शिकायला आवडते ना सर्वांना?
हो.
गोष्ट शिकायला आवडते. मग गोष्ट आज आपण काय करूया, गट करूया आणि गटामध्ये शिकूया आपण गोष्ट. सुरुवातीला आपण गट करूया. तुम्हाला जो मित्रामित्रांचे गट केले तरी चालते, तुमच्या मित्रामित्रांचे गट केले तरी चालते. फक्त गट करताना आपले असे अट आहे की प्रत्येक दोघं दोघांचे गट असतात, त्यामुळे दोघं दोघांचे गट करा. जो तुम्हाला मित्र आहे तुमच्या जवळचा त्याच्याशी करा वाटतो त्याच्याशी बिनधास्तपणे करा, काही अडचण नाही तशी.
हो.
काय माझा मित्र आहे.
हा, करा, चर्चा करायची आपल्याला रोज गटामध्ये.
एकटाच आहे म्हणून
चार.
गोष्ट वाचू दे का?
आणि गोष्ट आहे बघा दिलेली, छान गोष्ट आहे. अगदी तुम्हाला गोष्ट आवडेल अशी गोष्ट दिली, ती गोष्ट वाचायची तुम्ही सगळे. गोष्ट वाचताना फक्त मोठ्याने वाचू नका, काय करा मनातल्या मनात गोष्ट वाचा. तुमच्या प्रत्येकाच्या समोर पुस्तक आहे, गोष्ट वाचा ते सगळी
निरीक्षण करणार आहे ना.
हो गुरुजी.
वाचा गोष्ट. गोष्ट वाचायला वेळ आहे तुम्हाला, वाचा गोष्ट.
सर काय मला येईल
हा,
हे काय?
तो शब्द का? हा, सुप्रसिद्ध शब्द आहे.
निरीक्षण तुम्हीच करा.
तिसरीचं पुस्तक काढा, तिसरीचं. तुम्ही दुसरीचं काढणार, तिसरीचं पुस्तक काढा. तिसरीचं पुस्तक पान नंबर 8 काढा. हा, मारियाची गोष्ट आहे बघा, मारियाची आवडेल तुम्हाला गोष्ट.
पान नंबर 8 आहे. गुरुजी, गोष्टीचं नाव आहे आनंदी आणि दुःखी भावना.
भावाचं पुस्तक आणलंय, भावाचं पुस्तक आणलंय गुरुजी, भावाचं
नाही, दुसऱ्या विषयाचं पुस्तक काढा मला तू, आपलं मराठीचं पुस्तक काढा.
भावाचं दप्तर घेऊन आले.
तिसरीचं काढा.
बरोबर आहे.
हा, आनंदी आणि दुःखी भावना हे फार घटक लिहित आहे की? हा, तो घटक बघा, तो घटक आहे.
हा, ते पाहायला पाहिजे ना.
यांचं लक्षच नाही सध्या त्यांचं.
आनंद आणि दुःखी भावना छान गोष्ट आहे बघा, मनातल्या मनात वाचा, मोठ्याने वाचू नका. आणि गोष्ट वाचली ना मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे पुन्हा त्याच्यावर.
झाली का गोष्ट वाचून?
नाही सर अजून.
वाचा वाचा मग वाचा, मनातल्या मनात वाचताना फास्ट वाचता येतं, वाचा. शेवटी एक प्रश्न पण दिलाय बघा त्या गोष्टीच्या शेवटी, तो प्रश्न पण वाचा तुम्ही. शेवटी प्रश्न दिलाय बघा एक, त्या गोष्टीमध्ये मारिया आहे, वाचली का नाही तुम्ही गोष्ट?
हो.
मारिया आहे, कावळा आहे, आहे का नाही? हा, शेवटी एक प्रश्न विचारला बघा, मारियाला आनंद केव्हा झाला असेल आणि तिला दुःख केव्हा झालं असेल.
बाल्कनीत उभं राहिली.
आता तुमच्या जोड्या केलेत का नाही? मग तुम्ही काय करायचं, जोडीदाराला विचारायचं, जोडीदाराशी चर्चा करा बरं त्या प्रश्नाबद्दल.
हा, मित्र हे चित्र काय काय दिसतंय काय?
अगोदर त्यांना पहिला जो प्रश्न आहे का नाही, त्या पहिल्या प्रश्नाबद्दल चर्चा करा की मारियाला आनंद केव्हा झाला असेल, त्याच्यावर चर्चा करा जोडीदारासोबत तुमच्या.
एक पक्षी दिसतो का? बर, अजून काय दिसतंय मित्रा चित्रात?
मुलगी उभा राहिली बाल्कनी.
बाल्कनीत उभं राहिली का?
खाल्ला केक?
बर, ती काय बघते रे तिकडे?
केक चांगला नाही.
पक्षी कसा उडतोय ते बघतोय.
असं आहे काय? हा, बघतच राहिली बघ. तिचं नाव काय रे गोष्टीतलं?
कोणाचं?
त्या मुलीचं?
मुलीचं नाव मारिया. मारिया.
मारिया. बर बर, तिच्या भावाचं नाव काय होतं रे त्या गोष्टीतल्या?
घोस.
हा, जोस. जोस. आणि जोस काय केलं?
सगळ्या गोष्टीबद्दल करण्यापेक्षा मारियाला आनंद केव्हा झालाय त्याच्यावर करा बरं जरा चर्चा.
बस
मारियाला कधी आनंद झाला, दुःख कधी झालं तिला?
मारियाला आनंद केव्हा झाला?
मारिया बाल्कनीत उभा होती.
तिच्या वाटण्याचं तिने खाल्ला होता
केक होता.
केक खाल्ल्यानंतर तिला परत नंतर थोडासा
आणि परत तिला ज्यादा केक मिळाला, तिला आनंद झाला.
छान छान चर्चा करता तुम्ही. आता हेच काय करा माहितीये तुम्हाला, तुमच्या पैकी एकाला पुढे या आणि बाकीच्या सगळ्यांना सांगा बरं.
घेऊन गेला.
हा हा गट, हा हा गट, हा या तुम्ही दोघं पुढं, बाकीच्यांना सांगा बरं मारियाला आनंद केव्हा झाला असेल ते,
हा, खायला मिळाला. बर बर.
केव्हा झाला असेल मारियाला आनंद सांगा बरं.
तर मारियाला आनंद दोन वेळा झाला.
हा
तिला केक खायला आवडत होता आधी आणि तिच्या आईने तिच्यासाठी केक बनवला आणि तिचा वाटा तिने खाऊन घेतला.
हा हा
हा तिचा पहिल्यांदा आनंद झाला. आणि परत तिच्या भावाच्या मधला वाट्यामधला पण तिला केक मिळाला होता, पण तिला खाता आला नाही, पण
बरोबर,
अजून पुरा
मिळाला त्यावेळेस तिला आनंद झाला.
छान छान छान,
परत आनंद झाला.
दोन वेळा आनंद झाला.
व्हेरी गुड व्हेरी गुड, बरोबर, दोनदा आनंद झाला ना,
पहिल्या वेळेस आनंद झाला दोघांना वाटत केल्यामुळे, सामान दिले आणि दोघांना, त्यावेळेस पण आनंद झाला त्याला, पण तिने पटकन खाऊन घेतला आणि परत संपला तर त्याच्यात पुढं केक दिसायला लागला त्याला.
बरोबर. हो हो हा हा, तुमच्या घरी असं होत असेल की मोठ्या भावासोबत,
हा,
होतं म्हणजे
मोठ्या बहिणीसोबत, लहान
लय भांडणं होते.
कालच आमचं वाटतं झालं.
बहिणीसोबत झालं चालते का? बसा बसा.
एवढा मोठा माणूस.
हा, तुम्ही या बरं. तुम्ही सांगा बरं, या बरं. आता तुम्ही मारियाला दुःख कधी झालं असेल ते सांगा. या या दोघांनी सांगितलं आनंद कधी झाला होता, काय झाला, तो कसं झाला, दुःख कधी झालं सांगा.
काय बोलू? ते चार्ज करले म्हणजे
चर्चा केली का तुम्ही दोघांनी?
हो, केली.
केली ना चर्चा?
अहो, तिला दोन वेळा दुःख झालं.
सांग. हा हा
अगोदर तिनं तिचा तिचा वाट्याचा केक खाल्ला.
हा.
भाव परत आल्यानंतर भावाला मागायला लागले. भाव मला जा निघून जा म्हणला.
भाऊ कुठे गेला होता?
भाऊ क्रिकेट खेळायला गेला, क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला गेला. हा
आणि मी पहिल्यांदा अगोदर तिने खाल्ला, भाऊ जा म्हणला की तिला राग आला. परत आई रागवली भावाला.
फुटबॉल फुटबॉल.
आईनं परत तिला ते एक तुकडा तिला खायला दिला, लय सांगितला आणि ती घेऊन वर गेली आणि ती वरती गेली, तिथून कावळा घेऊन गेला.
हा
तेव्हा तिला दुःख झालं. म्हणजे दोन वेळा दुःख झालं तिला.
दोन क्रिकेट खेळत होता, फुटबॉल खेळत होता,
ते राधा खेळ चुकला
हा, फुटबॉल खेळायला गेला.
फुटबॉल खेळायला गेला.
क्रिकेट, त्यांना क्रिकेट जास्त आवडत असेल त्याला.
तोंडात त्यांच्या क्रिकेट बसले,
बस बस.
तरी म्हणतोय बघा मी.
क्रिकेट शब्द बसलाय त्यांच्या तोंडात.
पण तुमच्यापैकी अजून कुणाला काय सांगायचं त्याच्याबद्दल?
बॉलच आहे, जाऊ द्या.
या ज्या दोन घटना झाल्या, मारियाला आनंद पण झाला, मारियाला दुःख पण झालं, याच्याबद्दल काय सांगायचं का तुमच्यापैकी अजून कोणाला?
मारियाने जोसचा केक खायला नाही पाहिजे.
उभा राहून सांगा, उभा राहून.
ते मारियाने जोसचा केक घ्यायला नाही पाहिजे होता.
हा,
तिने तिचा तिचा खाल्ला होता ना, कशाला तिने घेतला त्याचा केक? तिला कावळ्याने घ्यायला ते बरं झालं असं द्या.
घ्यायला नाही पाहिजे, तिला आवडत असेल ना, आवडत असल्यामुळे त्याला घेतला. हा, सांगा.
मला असं वाटतं की दुसऱ्याचं तुम्ही फसवून घ्यायला गेला तर ते तुम्हाला पटत नाही, त्या
हा,
हा.
कावळा घेऊन गेला म्हणून भावाने जादा खायचा प्रयत्न केला पण ते तिला मिळणार नाही. त्यामुळे असं खोटं कधी वागू नये. आपल्याला जेवढं मिळेल तेवढं समाधान माना.
अजून कुणाला काय सांगायचं का? अजून सांगायचंय कुणाला काय या घटनेबद्दल?
जे आहे त्यात समाधान मानावं.
समजा कावळ्यानं केकचा तुकडा घेऊन गेला मारियापासून, घेऊन गेल्यानंतर त्यानं काय केलं असेल बरोबर?
कावळ्याने खाल्ला असेल सर.
खाऊन टाकला.
हा, एक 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 सांगा, असं बसून नका सर, काय केलं असेल सांगा बरं. हा, खाऊन टाकला असेल.
खाऊन टाकला.
हा, अजून?
आणि मला काय वाटते, माझ्याला खूप आनंद झाला असेल की तिने आईला पळत जाऊन सांगितलं असेल कावळा कधी जवळ येत नाही, पण तू केक बघून माझ्या हाताजवळ केक घेऊन गेला.
हा,
त्या गोष्टीचा तिला खूप आनंद झाला.
हा,
त्यात बरोबर पक्षी जवळ यायला घाबरतात, पण केक त्या गोडीनं कावळा जवळ मला घेऊन गेला, या गोष्टी तिला आनंद आला.
बरोबर.
टाळ्या वाजवून दिली का?
बरं, छान छान. कावळ्याने तो केक घेऊन गेल्यानंतर तो त्यानं काय केलं असेल त्या कावळ्याने त्या केकचं? हा
कावळ्याला पहिल्यांदा कसं आनंद झाला असेल की बाबा तो दुरून उडत आलेला होता आणि त्यानं मनात चिंतलेलं नसेल की आज मला केक खायला मिळणार, आणि मग त्यानं त्या आनंदाची अनुभूती म्हणून तो केक दूरवर झाडावरती, जसं की कधी न मिळणार गडगड गिळणं म्हणतो आपण, कधी न पाहण्यात आलं ते खाण्यात आलं, तसं त्याला एक वेगळ्या पदार्थाची चव की आज आपल्याला केक खायला मिळतो आणि त्याने तो आनंद जर घरटा असेल तर घरट्यात घेऊन आपल्या मुलाबाळासोबत त्याने ते खाल्ला असेल त्याने.
हा छान छान छान. बघा हे खूप महत्वाचं आहे बघा. कदाचित त्याची मुलं सुद्धा उपाशी असतील घरट्यामध्ये आणि तो अन्नाच्या शोधामध्ये बाहेर गेला असेल आणि त्याला तो छानसा केकचा तुकडा दिसला आणि तो त्या मुलासाठी काय केला, तो घेऊन गेला.
हा, आणि मग त्याला हा आणि बर्थडे दोन ठिकाणी झाल्यासारखं आपलं तिथे घरी बी त्याला आनंद मिळाला आणि अनायासे त्यांना तिथे गेला आणि मग त्याला एक स्वभावनी म्हणून प्रकार असतो मराठीतला की तो परत परत त्या घराकडे गेट सुद्धा घालत असेल.
हा हा, छान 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 छान. म्हणजे ते केकचं काय केलं असेल हे सुद्धा आपण व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. छान. त्या गोष्टीमध्ये तुम्ही वाचत असताना एक ओळ बघा. त्या गोष्टीमध्ये तुम्ही गोष्ट वाचली का नाही सगळ्यांनी? हो. एक ओळ बघा, काय केलंय, तो मारियाचा जो भाऊ आहे तो फुटबॉल खेळून आला आणि खेळून आला की तो लगेच खायला बसलेला नाही, लगेच बसलाय का बघा बरं?
नाही.
नाही. तर त्याने काय केलं, आपण हातपाय स्वच्छ धुतले आणि हातपाय स्वच्छ धुवूनच मग तो केक खायला बसलाय.
खायला.
बरोबर आहे की नाही?
आरोग्याची चांगली सवय.
तुमच्यापैकी कोण कोण असं करतं सांगा बरं मला. बाहेर आले की पटदिशी दप्तर टाकायचं आणि लगेच आई कशी द्यायचं नाही मला जेवायला दे.
हो सर, ही भात खाताना हात धुत नाही बघा.
हा, तर आपण काय,
रोज रोज भात काय मग कसं तरी भात खाताय, हात धुत नाही काय नाही.
हा, मग आपण स्वच्छतेच्या सवयी सुद्धा काय केलं पाहिजे, पाळले पाहिजे. बाहेर आल्यावर अगोदर हातपाय स्वच्छ धुतले पाहिजे आणि मग काय केलं पाहिजे, आपण खाल्लं पाहिजे. आता पाठीमागं पान नंबर 9 आहे बघा, मागच्या बाजूला पान नंबर 9 आहे. आहे का पान नंबर 9? हा, तिथं काही कृती दिले, काही घटना, काही प्रसंग आहे आणि त्या प्रसंगामध्ये काय करायचं आपल्याला, तर त्यातले ते घटना झाल्यानंतर आनंद कधी होईल आणि दुःख कधी होईल हे काय करायचं आपल्याला तिथं तुम्हाला लिहायचंय. प्रत्येकाला काय करायचंय, लिहायचंय जोड्यामध्ये. ज्या तुमच्या जोड्या ठरलेल्या आहेत त्या जोड्यामध्ये काय करायचं ते आपल्याला पूर्ण करायचंय. ते बघा, जर आनंद आपल्याला वाटत असेल तर आनंदासाठी या अशी emoji काढायची आनंदासाठी, आणि दुःख जर असेल तर अशी emoji काढा. काढा तुम्ही आता गटामध्ये तुमचे जे गट आपण ठरवले का नाही त्या गटामध्ये कशी काढा बरं ते ती कृती पूर्ण करायची गटामध्ये. दुःखी चेहरा आहे का आनंदी चेहरा होईल तो वाचल्यानंतर आपल्याला ते बघायचंय. तुमच्या जोडीदाराला दाखवा दे, तुमचा जो मित्र बसला तुमच्या शेजारी त्याला दाखवा दे आणि चर्चा पण करा त्याच्याशी. तुमच्या दोघांमध्ये चर्चा करा.
काय केलं तर ते तुला भेटायला म्हणजे बरं वाटतं.
झालं बघ माझं, तुझं बघ बरं आता काय करायला लागेल.
आणि शेवटी आहे बघा, घरी घरी तुम्हाला काय करून यायचं हे शेवटी दिलंय.
बरोबर आहे का चेक कर.
तुम्ही घरी अशा काही गोष्टी करता की त्या गोष्टी केल्यावर घरच्यांना आनंद होतो आणि आपल्या हातातून काही गोष्टी अशा करतात किंवा आपण काही गोष्टी अशा करतो की घरच्यांना दुःख होतो. उद्या येताना काय करा, तशा गोष्टी कुठल्या कुठल्या ते मला सांगा. आता उद्या आपल्या शाळेत आल्यानंतर काय करा, सांगा मला त्या घरच्यांना विचारा त्या संदर्भामध्ये की मी कोणती गोष्ट केल्यावर तुम्हाला चांगलं वाटतं, आनंद वाटतो, मी कोणती गोष्ट केल्यावर तुम्हाला दुःख वाटते. आपण त्याच्यावर काय करूया, उद्या मग चर्चा करूया. चालेल.
बरोबर आहे का?